संस्कार कोणी दिले तुम्हाला? माझ्या गुरुने दिले. धर्मवीर संभाजीराजे संस्कार त्यांना मिळाले होते शिवाजी महाराजांच्याकडनं.
देशासाठी.
तुकडे गेले तरी म्हणले मी धर्म बदलणार नाही. तुम्ही बदलता तर मी काय करायचं? मग पुरकं दिसलं की तुम्ही तिकडे गेला. धर्मासाठी जगणारी, धर्मासाठी बलिदान देणारी जी लोक आज आहेत त्यांचं काय बलिदान वाया जाणार आहे का? तुम्ही बदलला, ते नाही बदलणार. ते इतिहासामध्ये अजरामर सगळं झालं. तुम्ही अजरामर व्हाल का अशा वागण्यानं? तुम्ही मर व्हाल, अजरामर नाही होणार. आपण कुठल्या मातीत राहिलोय, आपल्या आसपास कुठले उपासक आहेत, कुठले गुरुमार्ग आपण काय जोडलंय आयुष्यात. विभूती म्हणायच्या की माझ्यापाशी, मी एखाद्यापाशी येणं, माझ्या नावानं आज म्हणजे समाज सगळा रडतोय मी भेटावं म्हणून, दर्ग्यावर येऊन चुंबन घेतोय माझ्या समाधीचं, तरी कोणा भेटत नाही मी. तुमचा गुरु एवढा महान आहे, तुम्ही त्यांना नाही म्हणू शकत नाही, म्हणून तुमचं माझं मी तुम्हाला दर्शन देऊ शकतोय. हे वाक्य आहेत बाबांची. जिंदगीची माती म्हणून करतोय माणूस, काय करतोय? कोण सांभाळणार बघा ना, कोण तुम्हाला सांभाळणार आहे? अरे कोरोनामध्ये कुत्र्यासारखी माणसं मरून पडली, सांभाळ तुम्हाला ते सांभाळत आहेत. साधना कशी लाज वाटती? साधना प्रार्थना म्हणायची लाज वाटते? हा, ऑनलाईन साधना लाज वाटते? पाप आहे पाप, फेडणार कुठं? तिथं दाखला जरी असं दिला ज्या क्षणाला तुमचा मृत्यू होतो, वाक्य समजून घ्या, ज्या गावात तुमचा मृत्यू होतो, ज्या पॉईंट तुमचा मृत्यू होतो, तिथंच तुम्हाला पुन्हा जन्माला यावं लागतं मनुष्य म्हणून तीनशे साठ वर्षानंतर. ठिकाण तेच आहे, पॉईंट तोच आहे, नाती भिन्न. घराणं ते राहिलं असेल तर घराणं, तर ती प्रॉपर्टी ज्या घराण्याचं आहे ते घराणं. काय कळलं? असं कर्माचं गणित आहे.
घर
तुम्ही बघा ना, बेचाळीस पिढ्या एक व्यक्ती उद्धार करू शकते बेचाळीस पिढ्यांचा, आणि एक व्यक्ती बेचाळीस पिढ्या शापित करू शकते. उद्धार करायचा का शाप द्यायचा हे तुमच्या हातात आहे. म्हणून मी सकाळी सांगितलं, विषय फार गहन आहे. अशा दैहिक अवस्थेत तुम्ही मला सांगा, आता तुम्हाला सकाळपासून तुम्ही सगळं ऐकताय का नाही, तुमचे वाडवडील तुम्हाला भेटणार का परत? तुमचा मोह, तुमचं प्रेम आजही पैशावर आहे, हे थांबणार कधी? तुम्हाला उपासना करण्याची इच्छा होणार कधी? माझ्याकरता माझ्या गुरूंनी बाबादादांनी काहीतरी केलंय ही भावना तुमची जागृत होणार कधी? ठीक आहे, तुम्हाला पुढच्या अवस्था नाही भेटल्या, पण त्या अवस्थेत जे सुखशांती समाधान आहे ते तुम्ही आज अनुभवत आहात, हे विसरून चालणार आहे का? काल माझा एक चार दिवसापूर्वी सुखसंवाद बाबांशी झाला. मला म्हटलं मी मला ही शिकवायची इच्छा आहे लोकांना, धारणा ध्यान समाधी. म्हणजे त्यांना त्यात हात घालू नकोस. म्हटलं का? अरे हे तर पारमार्थिक काय म्हणले, तुझी अजूनही पाखरं म्हणजे ऐहिकामध्ये लोळतायत, हे पारमार्थिक कशी घेणार म्हणजे? जे तुम्हाला ऐहिक दिलंय ना आज सात जन्म संपणार नाही. काय सांगतोय?
सात जन्म आहे की.
संपणार तुमचं नाही. जेव्हा तुम्ही जन्माला येता ना तर तुमचं हे ऐक तुमच्यापेक्षा असणार बरोबर सगळं, पण आठव्या जन्मात तुम्हाला काय होणार आहे?
संपलं की परत आणि काय.
शून्य परत होणार.
बारा तेरा दिवस सांगायचं.
आणि आठव्या जन्मात तिथे गुरु नसणार आहे.
हम्म.
पुन्हा बारा जन्म वेटिंग तुम्हाला करायचे. कारण धारणा शिव बघा, शिवाला काय आवडतं? समाधी आवडते. काय सांगितलं? शिवाला समाधी आवडते. आणि आता इथं असंही काही माध्यम नाही की ती वीस तास बसू शकेल, दहा तास बसू शकेल, पाच तास बसू शकेल.
दोन तास नाही ते वीस आणि दहा कुठे, दोन तासातच पाहिजे.
इच्छा आहे की ना तुमची, बाबा मागच्या जन्मी कोण होतो मी दादा, बघायचं आहे मला, मग करायचं तुम्ही. आपल्याला आपल्या भविष्याची चिंता आहे, भूतकाळाची जी आवड आहे, गोडी आहे, पण प्रॅक्टिकल जेव्हा समोर येतं तो मी नव्हेच. तर मासिक सेवा, साप्ताहिक सेवा यातून कर्मविमोचन तुमचं होणार. मंत्राचं रूपांतर जेव्हा नामस्मरणामध्ये होईल सव्वा लाख मंत्रानंतर, तेव्हा प्रधान विषय तुमचा असेल आत्मिक अवस्थेचा विकास आणि कारण कारण दीक्ष कारण अवस्था काय सांगितली मी?
जन्माचे कर्म.
कारण अवस्था ही अशी आहे की तुम्ही अनेक जन्मात केलेलं पाप
कॅटलॉग.
कॅटलॉग, अनेक जन्मात केलेलं पुण्य हे तुमच्या समोर येणार आणि ते सगळं जळल्यानंतर इथं जीवात्मा अवस्था पूर्णत्व जाणार. जीवात्मा पूर्णत्व समजून घ्या.
आत्म्यातच काम.
पहिल्या अवस्थेमध्ये जीव जे सांगितलं मी तुम्हाला ते जीव अवस्था पूर्णत्व तिथं आहे. इथं जीवात्मा पूर्णत्व होणार.
हम्म.
तिसऱ्या दीक्षा.
कारण म्हणजे जीवात्मा पूर्णत्व.
हम्म.
चौऱ्याऐंशी लक्ष एवढी माझा विषय सांगतोय ती जीव पूर्णत्व आणि कारण म्हणजे जीवात्मा पूर्णत्व, महाकारण प्रारंभ. म्हणजे हे वर दिले स्थूल सूक्ष्म कारण म्हणजे तुम्हाला तुम्ही कोण आहात हे कधी कळेल? कारण साधना सुरू झाल्यानंतर. किमान तुम्ही ह्या जमिनीपासून अडीच तीन फूट वर असता साधनेला. कुंडलिनी तुमची जी आहे ही जमीन सोडून वर येते, कारण ती वायू साधना आहे कारण दीक्षेची. पृथ्वीवर साधना मी करू शकत नाही ती.
आणि त्या सगळ्या सिद्धी आहेत, अष्टसिद्धी, अनिमा महिमा है ना, ही सगळी त्यात आहेत कारणदीक्षेमध्ये. मग महाकारणात जायचं, सगळ्या देवता देवता देत आहेत सगळ्या महाकारणात. आणि रंभा बिंबाच्या सगळ्या जत्रा येतात ना, त्या कारणामध्ये येतात.